जय सेवालाल. म प्राध्यापक जय चव्हाण तमाम बंजारा बंधून प्रणाम करू छू आणि आज राजकारणे पर मारो मत नामेर कविता माहिती मत नामेर कविता तमा हुंड्यांग सादर करू छू. मत नामेर कविता माई मार विचार लखो की नाळी नाळी रंग तारो नाळी नाळी भेस, मत देती वेळा भिया होसेम रेस भिया होसेम रेस. तारो मत तू दारू बोटीर धणी, तार विचार करेवा सरकार कोणी बणी, तार नेता तार नामे बचरेच मळजे भावेम तोन वेचरेच. हे चकवात तू ध्यानेम रे देस अन मत देती वेळा होशेम रेस, मत देती वेळा तू होशेम रेस. एके तांडे मत दी भाई एक हिरा एक रतन, पक्ष दुसरे रो हे कर रे झेंडा जतन. दोई भाई एकमेके ती बोले निहासन, दोई भाई एकमेके बंदुकडी कसन. तांडे तांडेम भरागो इलेक्शन, तांडे तांडेम पडगी पार्टिशन. हे चकवात तू ध्यानेम रे देस, मत देती वेळा होशेम रेस, मत देती वेळा होशेम रेस. पक्षनिष्ठा केरीच कन रेगी कोणी, कोई कुणशी पक्षेम जावं कोई कुणशी पक्षेम जायन लगे. जना मग एक वात लको की कनाई बाण कनाई घड्याळ, कनाई बाण कनाई घड्याळ, कनाई हात अन कनाई हाती, अर बैमानेर फौजी सारी खरोज न्याव करिय काही ताती. हे चकवात तू ध्यानेम रे देस, मत देतू वेळा होशेम रेस, मत देतू वेळा होशेम रेस. जय सेवालाल, जय सेवालाल. अपडेट देके सारू म banjaran digital ना तम सबस्क्राईब करो, लाईक करो आणि शेअर करो आज विनंती करू.